विठुनामाच्या गजरात आळंदी दुमदुमली. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे प्रस्थान, मुख्यमंत्र्यांसह हजारो वारकरी विठुनामात तल्लीन. खिशात 70 रुपये अन 100 रुपये कसे खर्च करणार? खर्चाचा फरक कसा भरणार याची तरतूद न करता खर्च, शरद पवारांची अर्थसंकल्पावरून सरकारवर टीका. सख्ख्या भावावर विश्वास ठेवा, अफवा पसरवणाऱ्या सावत्र भावावर नाही, मुख्यमंत्री शिंदे यांचे विरोधकांच्या टीकेवर उत्तर. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दोन कारच्या धडकेत 7 जणांचा मृत्यू तर 5 जण गंभीर जखमी. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आता सरकारवर तीर्थदर्शनाला जाण्याची वेळ आली. खोटे बोलून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, काँग्रेसची मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेवर टीका. अर्थसंकल्पातील घोषणा पोकळ, दुधाला 40 रुपये प्रतिलिटर भाव द्या, या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरातील आडगाव येथे शेतकऱ्यांनी केली दुधाने आंघोळ. विधानसभेला लोकसभेसारखेच निकाल लागतील, शरद पवार यांचा विश्वास. आमची आघाडी हाच आमचा चेहरा, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत शरद पवारांचं स्पष्टीकरण. तर संजय राऊत यांनी विधान योग्य आहे असे म्हणत केली सावरासावर.